प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते समाजामध्ये उत्तम काम करणाऱ्या व्यक्तींना संताजी धनाजी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी लोकांना संबोधित करताना बच्चू कडू म्हणाले की दिव्यांग व्यक्तींना शासकीय नोकरीमध्ये 5% आरक्षण, बेरोजगार भत्ता, विविध सवलती, आरे सरिता केंद्र, टेलिफोन बूथ आणि छोट्या व्यवसायाकरिता बँक कर्ज आदी विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुन्हा संघर्ष करावा लागणार आहे. आम्हाला आता जातीपातीचं राजकारण करायचं नसून दीनदुबळ्या वंचित लोकांचे, दिव्यांग बांधवांचे प्रश्न सोडवायचे आहेत.
सर, काय सांगाल, आज इथे सत्कार समारंभ झालाय, कशा भावना?
कार्यकर्त्यांचा गेल्या 10-15 वर्षापासून जे काम करत होते त्यांच्या पाठीवर हात थोपाटणं गरजेचं होतं आणि म्हणून त्यांना आम्ही एक संताजी धनाजी नावाचा पुरस्कार देतो आहे आणि खूप विभागावाईज ते देतो आहे, मग राज्यवाईज त्याच्यातून निवड होणार. आणि आज मुंबई विभागात होते, असे 10 विभागात हे पुरस्कार वितरण आहे. यातून कार्यकर्त्याची बांधणी आणि एक व्यवस्थित त्याच्या ध्येयापासून तो दूर गेला नाही पाहिजे. मुळात सध्या देशातलं वातावरण जाती, धर्म, भाषा अशा अनेक गोष्टीतून मी पाहतोय त्याला वेगळं वळण देण्याचं काम होत आहे. अशा वेळेस कष्टकरी आणि हक्काच्या लढाईसाठी हा कार्यकर्ता तयार व्हावा त्याचा आम्ही प्रयत्न करतोय. 5% तर जागा वाटप म्हणजे नोकर भरतीमध्ये वाटप फार जास्त अनुशेष नाही आहे. त्याची थोडे काही विभागवाईज काही भरती व्हायच्या राहिल्या त्या होणार लगेच. मुळात प्रश्न आहे की प्रमोशनमध्ये ज्या प्रमाणात समोर यायला पाहिजे त्या त्या विभागानं शासन निर्णय काढून त्याला प्रमोशन करावं, ते दिल्या जात नाही, त्यावर लक्ष घालू.
बोगस अपंग म्हणून जे शासकीय भरतीमध्ये झालेले आहे.
ते तर कारवाई काल परवा जेव्हा सीएम कडे बैठक झाली त्यांनी तेव्हा 8 दिवस म्हटले होते, आता 16 दिवस झाले, पाहू समोर.
सर, एक करोड
आता नवीन म्हटलंय का स्टॉल धोरण एक नव्यानं आणलं पाहिजे दिव्यांगांसाठी. तर स्टॉल धोरण जर आलं तर देशातलं महाराष्ट्रातलं हे पहिलं धोरण राहील, ज्यामुळं नगरपालिका, महानगरपालिका, महत्वाची शहरं आहे किंवा मोठे गावं आहे तिथं स्टॉल धोरणातून उद्योग देता येईल दिव्यांगाला. असं धोरणाचं एक काल जेव्हा मिटिंग झाली सीएम कडे त्यांनी मान्य केलं, आता त्याच्यावर पाठपुरावा करावा लागेल.
आणि छोटे जर उद्योग व्यवसाय सुरू करायचे असेल तर अपंग जी व्यक्ती आहे ती गॅरंटर आणणार पुढे कोठून, त्यासाठी बँकेकडून टाळाटाळ होते.
मुळात काय आहे का, मुळात मी मगा जे सांगितलं का हे जे वेदनांची जे लढाई आहे ना ही थांबलेली आहे, मीडियामध्ये थांबलेली, समाजामध्ये थांबली आणि राजकारणी लोकांमध्ये पण थांबलेली आहे. त्याचं मूळ कारण ते आहे.
मग मोठं.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.